नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, केंद्राप्रमाणे राज्य कर्मचाऱ्यांनाही दिनांक 1/7/2025 पासून 3% महागाई भत्ता वाढ मिळणेबाबत. काय आहे पाहू आपण सविस्तर. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्राप्रमाणे 3% DA वाढ लागू करण्याबाबत राज्याचे माननीय मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री यांना निवेदनपत्र सादर करण्यात आले आहे. सदर निवेदनपत्रामध्ये नमूद करण्यात आले आहे की केंद्रीय कर्मचाऱ्यांप्रमाणे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना वेतन व महागाई भत्ता देण्याचे सरकारचे धोरण आहे. त्यानुसार राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना व निवृत्त वेतनधारकांना केंद्र सरकारप्रमाणे वर्षामध्ये 2 वेळा DA वाढ दिली जाते. केंद्रीय कर्मचाऱ्यांना माहे जुलै 2025 पासून 3% महागाई भत्ता वाढ झालेली असून त्यानुसार त्यांची 55% वरून 58% महागाई भत्ता वाढ झालेली आहे. परंतु राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढ अद्याप देण्यात आलेली नाही. त्यासाठी दिनांक 8/10/2025 रोजीच्या पत्रानुसार सदर महागाई भत्ता वाढ दीपावलीपूर्वी देण्याची विनंती देखील सरकारकडे करण्यात आलेली आहे. सदर मागणीची सरकारमार्फत दखल घेण्यात आलेली नाही. तरी राज्य सरकारी कर्मचारी व निवृत्त वेतनधारकांना केंद्र सरकारप्रमाणे दिनांक 1/7/2025 पासूनचा 3% DA वाढ तात्काळ थकबाकीसह तात्काळ मंजूर करण्याची विनंती राज्य सरकारी गट ड चतुर्थ श्रेणी कर्मचारी मध्यवर्ती महासंघ महाराष्ट्र संघटना मार्फत करण्यात आलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.